नमस्कार शेतकरी बंधू, तुम्ही पाहताय krushidhan YouTube channel. मी निखिल सोनवणे आपले सर स्वागत करतो. बरोबर, आपण पाहताय आपलं वांगे पीक आहे, बरोबर आहे. तर आपण वांगे पिकाला रेग्युलर नियोजन चालूच आहे आपलं सगळं. आपण वांगे पिकाला जे वॉटर सोल्युबल म्हणा, फवारणी म्हणा, सगळं शेड्यूल एकदम व्यवस्थित चालू आहे. उत्पादन बी चांगलं मिळते आपल्याला. सध्या फक्त दर कमी असल्यामुळं थोडंसं खर्च कमी, पण पर्याय नाही, कारण कसं जर सोडून दिलं निवळ तर परत हाय ते कंडिशन आणण्यासाठी खूप वेळ लागतो. त्यामुळे आपला थोडं थोडं व्हायला रेग्युलरमध्ये नियोजन चालू आहे आपलं. आपलं आज वांगे तोडणी चालू आहे, तुम्ही पाहू शकता मागं आपल्या वांग्याची हार्वेस्टिंग चालू आहे सध्या, बरोबर. तर आपलं काय करायचं आहे, ड्रीपमधून वांग्याला आपण एक हे सोडणार आहे, त्याला ॲसिड, ह्युमिक ॲसिड सोडणार आहे, बरोबर आहे. तर ह्युमिक ॲसिड का सोडायचं आपल्याला? कारण कसं असतं, वांग्याला आपण नियमित तोडणी करतो, पाण्याचं प्रमाण पण कमी जास्त होतं कधी कधी, तर मुळी कधी कधी चॉकअप होण्याची समस्या असते, मुळीचा वाढ विकास चांगला होत नाही. तर मग त्यासाठी आपण काय केलं, आपण ह्युमिक ॲसिड सोडणार आहे. तर आपल्याकडं NS crop सायन्सचं मॅजिक जेल म्हणून येते, हे बघा, 1 किलोचा डब्बा ह्या. सर्व काय सोडलं नाही आपण, एक त्यातलं 250 ग्रॅम मोजून सोडलं. तर ह्यामध्ये काय Humicacid 90% आणि सीवीड 10%. तर ह्या ह्युमिक ॲसिड असा फायदा होतो की आपण जे मार्केटमध्ये ह्युमिक ॲसिड घेतो त्या साधारणपणे 60% ह्युमिक ॲसिड असतं, ते 99% वॉटर सोल्युबल असतं. हे 100% वॉटर सोल्युबल आहे आणि 100% आपल्याला लागणारे घटक आहे ह्यामध्ये. म्हणजे इनर्ट मॅटर काहीच नाही ह्यामध्ये, म्हणजे जे टॅल्कम पावडर म्हणा, दुसरं काय लिक्विड म्हणा, तर अजिबात नाही. ह्यात पूर्ण 100% ह्युमिक ॲसिड, म्हणजे 90% ह्युमिक ॲसिड आणि 10% सीविड आहे. म्हणजे दोन्ही पण आपल्या पिकाला लागणारच आहे आपल्याला, की असं नाही की बाबा त्यात वेगळं काय भरलंय. तर 100% पूर्णपणे यात काहीच नाही असं की पिकाला लागणार नाही, पूर्णपणे 100% लागणार. मग हे नक्कीच तुम्ही वापरा, ह्यात तुम्हाला नक्कीच फायदा होईल. कारण मार्केटमध्ये त्याचा तुम्ही कधी बारकाईने जर पाहिलं तर त्यात तुम्हाला 60% ह्युमिक ॲसिड येतं, 99% वॉटर सोल्युबल. पण विकताना विक्रेता कसा विकतो की 99% वॉटर सोल्युबल म्हणून ह्या विषय 99% ह्युमिक ॲसिड म्हणून विकतो. पण तुम्ही बारकाईने पाहिलं पाहिजे, नक्कीच तुम्हाला त्यात फरक दिसून येईल आपल्याला की ॲक्च्युअलमध्ये किती आणि नेमकं 99% काय आहे ती तुम्ही बारकाईने पाहिलं पाहिजे, बरोबर. तर आपण ही साधारणपणे 250 ग्रॅम आपल्याला हे ह्याच्यासोबत आपण Humicacid magic root जेलमध्ये NS crop सायन्सचं आणि ह्यासोबत आपण टेलर जाईल, हे टेलर जाईल झाडाचा वाढ विकास फुटवा काळोखीसाठी आपल्याला हे काम करतं. त्यामध्ये काय आहे, सीवीड आहे 20%, आता त्यात बी सीवीड 10%, ह्यात सीवीड 20%, ह्यात वनस्पती अर्क 5%, ऑर्गॅनिक घटक 5%, ॲडजीवन 7% आणि ॲमिनो 10%. असे ह्या पण ह्यामध्ये सुद्धा म्हणजे 2 2 4 घटक आहेत पूर्णपणे, आणि त्यात 2 6 घटक म्हणजे 5 घटक आहेत आपले टोटली, बरोबर आहे. तर हे दोन्हीच एकत्र कॉम्बिनेशन करून सोडायचं. साधारणपणे हे 250 मिली आणि ते 250 ग्रॅम असं 100 लिटर पाण्यामध्ये काढून आपण ड्रिपच्या माध्यमातून सोडायचं काम चालू आहे आपलं. तुम्ही पाहू शकता मग आपली मोटर चालू आहे तिथं, तिथून आपलं सोडतोय. आपलं भेंडी पीक प्लस वांगे पीक आहे, ह्या दोन्ही पिकाला चाललंय. ह्याचा एकदम उत्तम रिझल्ट आहे, नक्की तुम्ही वापर करा, नक्की तुम्हाला चांगला रिझल्ट येईल आपल्याला. सर जरी तर आपलं टेलर नाही भेटलं तरी आपलं सीवीड, अमिनो ॲसिड, वनस्पती अर्क, ऑर्गॅनिक घटक अशा कंटेंटमधलं जरी भेटलं तरी चालेल. ह्युमिक ॲसिड तुम्हाला सर्वांना माहिती आहे, ती काय हेच वापरा म्हणून नियम नाही असं, पण शक्य असेल तेव्हा मागून बघा तुम्ही, NS crop science आहे का, नसेल तर जे तुम्हाला मार्केटमध्ये भेटेल तुम्ही ते नक्कीच वापरा आपल्याला. बाकी शेतकऱ्यांमध्ये काही समस्या आल्या, काय माहिती नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.